पोळा या सणाला सोयगाव पुरवठा विभागातर्फे गोरगरीब जनतेला निकृष्ट दर्जाचे, दर्जाहीन, कुजलेले, भुंगा लागलेले, त्यात मोठ्या प्रमाणात किडे व जाळे लागलेले धान्य राशन साठा पुरवण्यात आला आहे. मात्र ट्रिपल इंजिन सरकार यांचं या गंभीर प्रकाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष, याला राज्य सरकारचं अपयश म्हटलं जाईल, मात्र हे नाकारता येत नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुका पुरवठा विभागातर्फे शेतकरी राजाच्या पोळा या सणाला बोगस निकृष्ट दर्जाचं धान्य राशनधारकांना वाटप करण्यात आले. सावळदबारा इथं स्वस्त धान्य दुकान चालक यांच्याकडे निकृष्ट दर्जाचे दर्जाहीन तांदूळ वाटपासाठी सोयगाव पुरवठा विभागातर्फे पाठवण्यात आला होता. या तांदूळामध्ये अनेक किडे निघतायत, तसेच या तांदूळाला पूर्ण भुंगा लागलेला असून त्याला मोठमोठे जाळे सुद्धा लागलेले आहेत. अशा दर्जाहीन तांदूळाला गोरगरीब जनतेच्या जीवाशी ठेकेदार व काही अधिकारी खेळ खेळत आहेत. एकीकडे शासन म्हणतं आम्ही जनतेला मोफत राशन देत आहोत, मात्र हे राशन पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे, बोगस, कुजलेल्या अवस्थेमुळे धान्य सर्रासपणे वाटप केलं जात आहे. त्यामुळे या कुजलेले भुंग, किडे व जाळे लागलेले तांदूळ पाठवणारे महाशय यांच्यावरती राज्य शासन कारवाई करणार का, की या उलट त्यांना पाठीशी घालणार, असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. या सततच्या त्रासाला पूर्ण गोरगरीब जनता कंटाळलेली आहे. या गंभीर प्रकाराकडे शासन कधी लक्ष देणार? हा बोगस कारभार करणारे घोटाळेबाज अधिकारी व ठेकेदार यांच्यावरती शासन कधी कारवाई करणार? हा जनतेच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे, हा कधी थांबणार?